शोकांतिकाच आहे. वारंवार मुस्लिम समाजाला पुसेसावळीची घटना असो वा विशालगड, अजून किती अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करणार आहात याचे उत्तर एक राज्याचे प्रथम नागरिक या नात्याने आपण द्यावे. हिंदू मुस्लिम समाजाला आजपर्यंत बंधुभाव मोडण्याचे कट कारस्थान रचणाऱ्या शक्तींच्या मुसक्या आवळण्यात याव्यात. तसेच गजापूर येथील हिंसाचार घडविण्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भूमिका घेणारे कोण आहेत याची सरकारने SIT चौकशी करावी. तेथील पीडित कुटुंबियांना सरकारने आर्थिक मदत देण्यात यावी. अन्यथा राज्यातील अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला रस्त्यावरची लढाई लढण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. भविष्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील.
पीछे सर को जरा तो एकदम एकदम बड़ा आएगा. चलो तो पहलवान इधर.
नमस्कार, Times 9 marathi न्यूजमध्ये मी नौशाद मुलानी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड येथील मलिक रेहान या वलीवाल्या आवल्यांची एक दर्गा आहे आणि त्या शेजारी एक मस्जिद उभारलेली आहे. या ठिकाणी काही समाजकंटकांनी अतिक्रमणाच्या नावाखाली त्या मस्जिदची नासधूस केली. त्या मस्जिदमध्ये असणारे मुस्लिम समाजामध्ये पवित्र असं ग्रंथ मानले जाणारे कुराण, ते कुराणवर लघुशंका करण्यात आली, कुराण फाडण्यात आलं आणि त्याच ठिकाणी असणाऱ्या काही समाजकंटकांनी मुस्लिम समाजातील काही दुकानं, काही घरं उद्ध्वस्त केली. या निषेधार्थ सोलापूर जिल्ह्यातील अकलूज या गावातील मुस्लिम समाज बांधव बहुसंख्येनं अकलूज येथील उपविभागीय कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्याकरता आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नक्की काय घटना घडलेली आहे आणि कशा प्रकारे घडलेली आहे. या.
आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र ओळखले जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये दुर्दैव अशी घटना घडली की त्या घटनेमध्ये अतिक्रमण या नावाच्या आधार घेऊन तिथं फक्त मुस्लिम समाजाचे घरं आणि मुस्लिम समाजाचे धार्मिक स्थळ टार्गेट करून अतिशय मुस्लिम समाजाच्या आमच्या माता भगिनींची त्या ठिकाणी भ्याड हल्ला करून छोटे मुले असतील, वयोवृद्ध महिला असतील, यांच्यावर देखील त्यांनी रहीम न करता तिथं असणारी एक मस्जिद, त्या मस्जिदवरचं पावित्र्य ना राखून त्यांनी त्या मस्जिदची तोडफोड केली. त्याबद्दल मी मुस्लिम समाजाच्या वतीने ह्या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि ह्या सरकारचा बी निषेध करतो, एवढंच या ठिकाणी बोलतो.
त्या ठिकाणी आम्हाला असं समजण्यात आलं की त्या मशिदीमध्ये असणारे पवित्र ग्रंथ, जे तुमच्या समाजामध्ये कुराण समजलं जातं, त्या पवित्र ग्रंथाला फाडण्यात आलं. त्या ठिकाणी जे जाई नमाज असते, ज्याच्यावरती तुम्ही नमाज पठण करता, ते जाई नमाजवरती लघुशंका करण्यात आली. तर यावरती ते काय तथ्य आहे ते आम्हाला सांगावं.
आज या महाराष्ट्रामध्ये हिंदू असो किंवा मुस्लिम असो, हिंदू असला तरी तो मशिदीचं पावित्र्य पाळतो, मुस्लिम असला तर मंदिराचं पावित्र्य पाळतो. पण काही समाजकंटक ज्यांनी धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली या महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभेला दंगली घडाव्यात आणि त्यातून आपली सत्ता कशी अबाधित राहावी हा प्रयत्न चालू आहे. आणि पवित्र कुराण हे मुस्लिमांसाठी सर्वस्व आहे. त्या कुराणाला तिथं जाळण्यात आलं किंवा ज्या नमाजीवर लघुशंका करण्यात आली, फार निंदनीय गोष्ट आहे. जो हिंदू असेल किंवा मुसलमान असेल, जो ओरिजिनल महाराष्ट्रीयन आहे तो असं कधीही करणार नाही. कारण का दोघंही एकामेकाच्या समाजाबद्दल आदर बाळगून आहेत. हे काही समाजकंटक जे RSSची पिलावळ आहे, ह्यांनी हे काम केलेलं आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि ह्या माणसांनी इथून पुढं असं कुठलंही कृत्य करू नये म्हणून माझं स्पष्ट सरकारला मत आहे की ह्यांनी यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करावी आणि ह्यांना असा पायबंद घालावा की दुसरं कुणीही असं कृत्य करू नये, असं शासनानं कडक नियम करावा आणि ह्यांना त्वरित ह्यांच्यावर कारवाई करावी. नाहीतर येणाऱ्या काळात मुस्लिम समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या काळात आमची मग रस्त्यावरली लढाई जर त्याला सर्वस्वी हे सरकार जबाबदार असेल, मी स्पष्टपणे सांगतो.
याच अनुषंगाने आपण या ठिकाणी निवेदन देण्याकरता आलेले आहात. आपल्या निवेदनामध्ये काय मागण्या आहेत आणि काय वाटतं, काय निवेदन, तुमच्या मागण्या काय आहेत, या मागण्या आम्हाला सांगाव्यात.
आमच्या मागण्या अशा आहेत, हिंदू मुस्लिम समाज आत्तापर्यंत बंधुभावाने काट राहिलेला आहे. मागण्या अशाच आहेत की जे गजापूरमध्ये झालेलं आहे ते परत कुठंही घडू नये आणि सर्व मलिक रेहान बाबा जे आहेत ही हिंदू मुस्लिमचं प्रतीक आहे. विशालगड म्हणजे हिंदू मुस्लिमांसाठी प्रतीक आहे. ज्यादा करून मुस्लिम समाजपेक्षा मलिक रेहान बाबांना मानणारा गट हिंदू भरपूर आहे, परंतु आत्तापर्यंत असं घडलं नाही, ते घडलं ह्याच्यासाठी शासनाने ही काय असेल ती कायदेशीर कारवाई करावी.
तर हे होत्या अकलूजमधील काही मुस्लिम समाज बांधवांच्या प्रतिक्रिया. काही समाजकंटकांनी जे काय कृत्य केलं ते निषेधार्ह आहे. या संदर्भात आपण आणखीन काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आज महाराष्ट्रामध्ये जी विशालगडमध्ये जी घडलेली घटना आहे ती अतिशय निंदनीय आहे. आम्ही प्रथमतः माळशिरस तालुका अकलूज शहरातून मुस्लिम समाज व बहुजन समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. मुळातच मला असं सांगायचं की ज्या मशिदीमध्ये दर्ग्यामध्ये कुराण शरीफची तोडफोड करण्यात आली, कुराण शरीफ फाडण्यात आलं, असं मला सांगायचं की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या राज्यामध्ये असं जर चाललेलं असेल तर ही कसं होणार? दलितावर, बहुजनावर, अल्पसंख्याकांवर अन्याय होणार आहे. ती अतिशय निंदनीय गोष्ट आहे. आणि एक प्रथमतः मी सांगतो की राजश्री शाहू महाराज यांनी सांगितलं की हिंदीमध्ये ज्यावेळेस कुराण शरीफचं भाषांतर होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मराठीमध्ये भाषांतर करा, असे आपले राशी शाहू महाराजचं घराणं आहे, त्यांनी मराठी भाषांतराचं प्राधान्य दिलं. जर असं शिवभक्त म्हणून ही गुंडगिरी आणि प्रवृत्तीचे लोक जर करत असतील ती अतिशय चुकीची घटना आहे. आणि महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पण असलं, त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्याचं जाऊन आले नाही तिथं, फक्त त्या त्या ठिकाणी त्या गोरगरिबांची अल्पसंख्याकांची विचारपूस करायची होती, त्यांचं काम होतं, त्यांनी केलेलं नाही. त्यांच्यासाठी सुद्धा आमचा निषेध आहे.
माळशिरस तालुक्याचे आमदार सन्माननीय राम सातपुते यांनीसुद्धा त्या विशालगडावर हिरवे फडके आणि हिरवे थडगे असं म्हणून इथल्या मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. आपण निवडून येताना ज्या वेळेला इथला मुस्लिम समाजाने हे बघितलं नव्हतं की आपण कुठल्या पक्षाचे आहेत, तरी तुम्हाला मुस्लिम समाजाने इथं मतं दिलेले आहेत म्हणून आपण निवडून आलात. मला राम सातपुतेला एकच सांगणं आहे की आपण जे ट्विट केले हिरवे फडके आणि हिरवे थडगे, या येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला त्याचं चांगलं प्रत्युत्तर मिळेल. तुम्हाला प्रत्येक गावात आम्ही कुठेही फिरून देणार नाही आणि तुम्ही असली भाषा आम्हाला करू नये, जेणेकरून आमच्या माते भडकून इथं दंगल होईल असं काही होणार नाही. कारण का इथली जनता सुज्ञ आहे. सोलापुरातनं आपल्याला धडा शिकलाच आज झाला आपण की आपणाला इथली मुस्लिम समाज काय आणि हिंदू समाज काय, इथं मुस्लिम आणि हिंदू दोन्ही गुन्ह्या गोविंदान राहतात. आपल्याला खरंच धैर्यशील मोहिते पाटील म्हणल्यासारखं तुम्हाला बीडचं पार्सल बीडला पाठवावं लागतंय, असं आज आम्हाला स्पष्टपणे बोलावं लागतंय.
या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या काही तीव्र त्यांच्या भावना ह्या त्यांनी व्यक्त करतात का अजून एक आपल्याकडे समाज बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नक्की त्यांना काय वाटतं, या माथेफिरूंना काय शिक्षा झाली पाहिजे हे विचारून घेऊया.
नक्कीच या माथेफिरूंवर कडक कारवाई झाली पाहिजे आणि माझी माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की तुम्ही जातीपातीचं राजकारण न करता संबंधित घटनेची SIT चौकशी लावावी. आणि साहेब, तुम्हाला एवढं आवाहन करतो की ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेस मुस्लिम असो किंवा 18 पगड जाती असो यांना सोबतीला घेऊन केलेलं आहे. त्यावेळेस महाराजांनी मुस्लिमांसाठी आपल्या दरबाराच्या दरबारापाशी मशिदीचं नमाजसाठी ही नियोजन केलेलं आहे. आणि आज आपले माथेफिरू कार्यकर्ते, भिडे गुरुजीचे अनुयायी आज काय करत आहेत? भले आज महाविकास आघाडीचे आज आमचे शाहू महाराज जरी खासदार असले तरी त्यांचे पुत्र आज संघाच्या विचाराने प्रेरित होऊन घरोघरी आपल्या माता भगिनींना विश्वासात न घेता त्यांनी आज जी लढाई केलेली आहे, ज्यांनी हाक दिलेली आहे की गडावरची मोहीम आणि अतिक्रमण काढायची मोहीम जी हाती घेतली आहे ते अत्यंत निंदास्पद आहे आणि मी त्याचा जाहीर शब्दात निषेध व्यक्त करतो. शाहू महाराजांनी आणि त्यांच्या विचाराचा महाराष्ट्र काय आहे ते आपण एकदा पुस्तकात वाचून पाहावं आणि संभाजी महाराजांनी 18 पगड जातीला पण सोबत घेऊन जावे एवढीच माझी त्यांना विनंती आहे. आणि साहेब, ह्याच्यानंतर तुम्ही जातीय तणाव तेढ निर्माण होईल असं कोणतंही कृत्य करू नका, एवढी मी महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाज आणि अकलूज शहराच्या मुस्लिम समाजातर्फे विनंती करतोय.
तर या होत्या अकलूजमधील काही मुस्लिम समाजांच्या तीव्र शब्दात केलेल्या प्रतिक्रिया. असंच काही ठिकाणी मुस्लिम समाज बांधव मोठ्या बहुसंख्येनं एक निंदनीय कृत्य करणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई व्हावी यासाठी निवेदन देण्यात येत. या ठिकाणी अकलूज या भागी झालेल्या विशालगड येथील झालेल्या निषेधार्थ जे निवेदन दिलं ते आपण या समाज बांधवाकडून काही प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. कॅमेरामन आमिर मोहोळकरसह मी Naushad Mulani, Times 9 Marathi news, Akluj.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.